सर, शालेय शिक्षण कसं झालं? म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेला आहात, तर अ, कसं होतं तुमचं अ, शालेय जीवन?
जी. मी जसं आपल्याला आता सांगितलं, एकत्र कुटुंब असल्यामुळे अ, आणि आमच्या श- कुटुंबामध्ये म्हणजे अगदी मला आठवत नाही, परंतु वाडवडिलांपासून किंवा अगदी पूर्वजांपासून आमच्याकडे शाळेत असं काही कोणी गेलंच नव्हतं. त्यामुळे शाळेचा दुरान्वये काही असा संबंध नव्हता. आणि जेव्हा आम्ही थोडं मोठे झालो तर त्यावेळी आम्ही तीन भावंड, तर आमच्या आई-वडिलांनी असा विचार केला की एकत्र कुटुंब असल्यामुळे ही मुलं काही शिकणार नाही. कारण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये अ, थोडंसं नाही म्हटलं तरी सगळ्या कुटुंबाचा विचार तिथे करावा लागतो. आणि आमच्या वडिलांचा दुसरा क्रमांक असल्यामुळे त्यांचा फार काही आवाज नव्हता, म्हणजे त्यांच्या म्हणण्याला फार काही महत्त्व नव्हतं दिलं जात त्यावेळी. मग आमच्या आईने विचार केला आणि आमच्या वडिलांना अ, पाच बहिणी म्हणजे पाच आत्या, तर आमच्या गावामध्ये शाळेची सोय नव्हती. मग अ, प्रत्येक आत्याकडे एक मुलगा अशा पद्धतीने आम्हाला रवाना केलं गेलं. तर मी इगतपुरी तालुक्यामध्ये वांजोळे म्हणून छोटंसं गाव आहे, चार पाचशे लोकवस्तीचं गाव आहे. तिथे एक छोटीशी शाळा, अ, ती जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा, तर तिथे मला टाकण्यात आलं. मी तिथे प्रवेश घेतला. ती शाळा म्हणजे अतिशय आणखी मजेशीर आणि खूपच अ, अविस्मरणीय अशी. आणि माझ्या जीवनामध्ये तो काळ खूप अ, जडणघडण जशी होते विद्यार्थ्याची तो काळ राहिला. कारण अ, शाळेला भिंती मोडक्या तोडक्याच होत्या. अ, छत जे काही होतं ते गळकं छप्पर होतं सगळं, त्यामुळे पावसाळ्यात ते सगळं पाणी यायचं. आणि खाली जी काही जमीन होती तर ती शेणाने सारवलेली असायची, परंतु प्रत्येक दोन दिवसांनी त्या घोशी किंवा उंदरं जे असतात त्यांचा प्रादुर्भाव होऊन त्यांनी ती जमीन भुसभुशीत केलेली असायची. त्याचा फायदा आम्हाला काय व्हायचा की ती भुसभुशीत केलेली जी जमीन आहे त्याची ती माती जी असते ती खूप नरम असते आणि मऊ असते, तर ती माती आम्ही पसरून त्याच्यावरती बसायचो. त्यामुळे आम्हाला एक आरामदायी खुर्ची त्या ते मिळाल्यासारखं वाटायचं. आणि एकच शिक्षक होते, म्हणजे आता हल्ली अ, आपण म्हणतो की शिक्षक मनुष्यबळ कमी आहे वगैरे, तर आमच्या काळामध्ये म्हणजे मी चौथीपर्यंत एकच शिक्षक होते, एक शिक्षक आणि चार वर्ग. तर चार चटया टाकलेल्या असायच्या, फाटक्या तुटक्या चटया असायच्या त्या, आणि म्हणजे चार रांगा होत्या आणि एकच शिक्षक. तर पहिलीच्या वर्गाला एक शिकवायचे समजा, दुसरीच्या वर्गाला दुसरं, तिसरीच्या वर्गाला तिसरं, असं एकाच वेळी चारही वर्ग चालू असायचे. आणि मुलगा पास झाला, पहिलीतून दुसरीत गेला म्हणजे काय व्हायची, त्याची रांग बदलायची फक्त. <laughs>
अच्छा.
पण त्याचा फायदा मला हो, त्याचा मला फायदा असा झाला, की माझे चार वर्ग चार वेळा झाले.
बरं.
त्यामुळे माझं पहिली ते चौथी मला अजूनही ते सगळे अ, धडे, त्यातल्या कविता, सगळा अभ्यास तो असा अ, डोळ्यासमोर आहे, म्हणजे ओठावर आहे असं म्हटलं तरी चालेल.
<chuckles>
चार चार वेळा माझा अभ्यास झाला. तर असं प्राथमिक शाळेचं शिक्षण होतं माझं.
अच्छा.